नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता 5 वाजलेत आणि आपण चाललो मित्रांनो नदीवरती ट्रॅप लावायला. मित्रांनो, बोतडे बघा मागे आपण गाडीवरती ठेवले मध्ये. तर चला फटाफट जाऊ मित्रांनो, इथं आपल्याला 10-15 मिनटं लागतील. तर बघू आपल्याला संध्याकाळी रात्रभर ट्रॅप लावून सकाळी काढायला जायचे. आपण कोंबडीचे आतडे आणलेच मित्रांनो, आज बुधवार आहे. तर चला फटाफट जाऊयात आणि आपण त्याच्यामध्ये आतडे टाकून रात्रभर ट्रॅप लावून आपल्याला सकाळी किती खेकडे भेटतात व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला मंडळी, मस्त आपण पोचले आता नदीच्या वरतील्या बाजूला. आणि मित्रांनो, पावसाचं वातावरण झालंय, ढगाळ वातावरण आहे. तर चला फटाफट आता जाऊ. आपल्याला फडकं आणलं आपण, त्याच्यामध्ये आतडे बांधून टाकायचे, जेणेकरून आपले आतडेत ना खेकड्यांना बाहेर नको न्यायला. चला पोचलोय मस्त. आणि आता आहे ना मित्रांनो, भात कापणी पण आली आणि त्याच्यामध्ये पावसाने मोकार हाल केले तिकडं. नॉर्मलचं मित्रांनो गडूळ आहे पाणी, नॉर्मलचं जास्त नाही. आणि पाणी पण बरोबर आहे मापामध्ये, म्हणजे जेणेकरून आपल्याला ट्रॅपमध्ये आहेत ना खेकडे भेटतीलच. हे असं लावायचं आहे बघा मित्रांनो, हे आपण ट्यूब लावले याला, पॅक होते असं. त्याच्यामध्ये आपल्याला खाद्य टाकायचं आहे. आपण असे आतडे बांधले, त्याच्यामध्ये चारही याच्यामध्ये टाकून घ्यायचे. असं ट्यूबने पॅक केलेले, असं पॅक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये असे आपल्याला टाकायचे. त्याची ट्यूब तुटली, त्याच्यामुळे थोडंसं आपण ॲडजस्ट करणार आहे. याच्यामध्ये पण टाकून घ्या, असं टाकून घ्या. तर मंडळी फायनली आपले ट्रॅप झालेत रेडी. मस्त आहे का 3 ट्रॅप, जीवनकडे एक ट्रॅप आहे. तिकडं आपली मंडळी बघा मित्रांनो हाडकं खायला लागले, हाडकं खायला लागल्यात. चला फटाफट मित्रांनो, आता वरतून खालती येणार आहे आपण ट्रॅप लावत लावत. खालती आपल्याला एक लावायचं आणि वरती तिकडे जास्त खेकडे असतात मित्रांनो. जिथे मित्रांनो खोल पाणी ते लावणार आहे, कारण का जिथे संध्याकाळी खेकडे उजाळाय माणसं जाणार नाही, म्हणजे जे खोल पाणी असेल तिथं संध्याकाळी कोणी घुसत नाही ना, त्या जागेवरती आपण ट्रॅप लावणार आहे. आणि ते दगडे पण आहेत मित्रांनो, नदीच्या त्या साईडने लावणार आहे, कारण का खेकडे उजाळायला आले ना का आपण इकडून चाललो ह्या बाजूने येतात सगळे. जिकडे मित्रांनो जास्त म्हणजे दगडे आहेत ना त्या बाजूला आपण तोंड करणार आहे. असं असं ह्या बाजूला तोंड करू आणि त्याच्यावरती दगडे पण मित्रांनो मजबूत ठेवणार आहे आपण, जेणेकरून आहे ना संध्याकाळी कोणी आल्यावरती दिसायला नको.
एक ट्रॅप लावायला मित्रांनो बराच टाइम जातोय, कारण काही ना दगडे पण आपल्याला त्याच्यावरती मोठे मोठे शोधायला लागतात ना. असं आपल्याला पॅक करून घ्यायचं चांगलं. इथे एक लावून घेऊ मित्रांनो ट्रॅप. इथं मोठे मोठे खेकडे असतात त्या जागेवरती. असं पोटाला याच्या लावलं ना, इकडं इकडं नाही शक्यतो कोणी येणार, पण जो आपण पहिला ट्रॅप लावलाय ना ते बरोबर त्या बाजूला लावलंय ना, त्याच्यामुळं कोणी येऊ शकतो तिकडून. तर दगडे भेटणार अवघड आहे रे. मासले मोठं मोठं झाले रे. लय मासं, लय मासं. नाही येत अरे असे इथं. इथं काय वीटभट्टी होती का काय माहिती. इथंच नाही, इथून कपाऱ्यात नाही इथून या त्याच्यामुळे इथं लावलाय रे. इथं 100% खेकडे जाणारच. पाणी येतंय वरून आणि याला हे होत आहे ना, तर इकडून कोणी आलं नाही पाहिजे. इथं आपली ट्रॅप सकाळी काढा आलो कडायला आहे म्हणून. इथून बघ कपाऱ्या कसं मोठं मोठं. इथं भरपूर खेकडे भेटणार बरं का. इथंच लावतो आता कपारीत नाही का.
हा.
आता गार वाजायला आलं रे, भिजून गेलो रे आता.
असे दगडी भेटाय पाहिजेत रे. हो ना, आकडा आहे दाखवून जाते का नाही? लावला हो गया. चल चला, आपले मस्त मित्रांनो चारही पण ट्रॅप लावून झाले. तर मंडळी फायनली आपले ट्रॅप लावून झालेत. मस्त आपण चारही पण ट्रॅप मित्रांनो लावलेत, मस्त पॅक केलेत. बराच टाइम झाला मित्रांनो, आता फटाफट अंधार पडायला आलाय, जाऊयात घरी. आणि मित्रांनो पाऊस पण टिपकाळायला लागलाय. तर मित्रांनो भेटूया सकाळी 7-8 वाजता. बघू आपल्याला किती खेकडे भेटतायत. कोणी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फटाफट सबस्क्राईब करा. भेटूया सकाळी. तर शुभ सकाळ मित्रांनो, आता वाजलेत 9. लेट झालंय मित्रांनो, पावसाचा जबरदस्त पाऊस आहे मित्रांनो. रात्रीपासून आपण गेलो तेव्हापासून पाऊस चालूच झालाय. आपल्याला जाता आता पण भिजावलं होतं. तर चला आता मस्त मित्रांनो नदीवरती पोहोचलोय आणि नदीला पूर पण आलाय मित्रांनो. गढूळे आले, थोडी जास्त नाही आली, थोडी आले नॉर्मल. इथं नाही आली रे, आली आली रे, आली आली आले, नॉर्मलचे गडूळे आले मित्रांनो. तर चला फटाफट मित्रांनो आता ट्रॅपमध्ये बघू किती आपल्याला खेकडे भेटतायत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पहिलाच मित्रांनो जर ट्रॅप लावलेला आपण तो काढून घेऊ पहिल्यांदा. थोडंसं गढूळ पाणी, जास्त नाही गढूळ, जास्त आता अयो
हळूच.
रे
आहेत आहेत आहेत. बाहेर आलेली ती.
एकच आहे रे पण
तीच बाहेर आलेली.
आलेली
हा, बाहेर आलेली.
एकच आहे म्हणजे ठीक आहे, एकच आहे.
हम्म.
हो घे ना क्लोज झुम कर आतमधून. हा एकच आहे. चला बोनी तर झाले मित्रांनो. तर मंडळी फायनली आपण एक ट्रॅप काढलाय, त्याच्यामध्ये आपल्याला एकच खेकडे भेटले. कारण का मित्रांनो वाटतं दगड आहे ना सटकून तोंडावरती पडली होती, त्याच्यामुळे जास्त काय खेकडे गेले नाही. आणि पाऊस पण मित्रांनो जास्त आलाय. आता आपण आहे ना थोडं छत्री खाली थांबू आणि पाऊस उघडल्यावरती आपले 3 ट्रॅप राहिलेत काढायचे, बघू त्याच्यामध्ये आपल्याला किती खेकडे भेटतात. जास्तच मित्रांनो पाऊस आलाय आता. चला आता फटाफट मित्रांनो थोडं छत्री खाली थांबू आणि ते ट्रॅप काढून बघू आपल्याला किती खेकडे भेटतात ते. एक तासानंतर पाऊस उघडलाय, जबरदस्त पाऊस पडलाय मित्रांनो, एक तास पाऊस पडतोय. आता आम्ही आलोय दुसरा ट्रॅप काढायला. आता थोडासा पाणी कमी कमी झालाय, म्हणजे अजून तरी मित्रांनो बिरबीर चालूच आहे. चला फटाफट मित्रांनो आता दुसरा ट्रॅप आणि तिसरा ट्रॅप इथंच आहे आणि एक खालती लावलाय आपण. तर हे 2 ट्रॅप काढून घेऊ. आपण एक ट्रॅप काढला, त्याच्यामध्ये आपल्याला एक खेकड भेटले. इकडे खोले बरं का जरा पाणी. इथं आपण दुसरा ट्रॅप लावलाय, त्याच्यामध्ये बघू मित्रांनो किती खेकडे आहेत. इथं एक पिल्लू आलता रे खेकडी. बारीक आहे ते, त्याच्यात पण एकच आली.
दाख.
हो
हम्म.
एकच कशी काय याच्यात पण रे.
हा.
त्यांनी पण ते आपण बांधून टाकलेलं ते फाडलंय बरं का. हा आपला तिसरा आहे मित्रांनो ट्रॅप, हा काढून घेऊ. याच्यात पण एकच आली. मोये मोये
दाखव इकडं.
मासा पण आलाय. एकच आहे, मोठी बारीक आहे रे,
हम्म.
एकच आहे. एक पिल्लू आहे बारीक आणि मासा त्याच्यात. पण हे आतडी सगळे खाऊन घेतले त्यांनी. मला वाटतं याच्यातून बाहेर नेला त्यांनी, नेला याच्यातून बाहेर.
नेलंय हा.
याचं हे मोठे नाही, हे इथली काठी तुटलेली नाही, काठी तुटल्यामुळे वाटत आहे मला, वाटत आहे बाहेर घेऊन गेले.
हम्म. गेले हा.
हे गेले असणार बरं का, पण जास्त गेले का नाही.
हम्म.
चल आता लास्ट ट्रॅप राहिला मित्रांनो, तो काढून घेऊ आता. एक एकच खेकडे गेली रे. चला मंडळी, आपण 3 ट्रॅप काढले, सगळ्यामध्ये एक एक खेकड गेले. हा आपला लास्टच राहिला, हा काढून बघू आता.
अरे गेली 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 गेली.
तुटलाय खालून रे.
गेली वाटत मोठी होती बरं का?
हा, मोठी होती.
खालून आता हे फाटून गेलाय.
हम्म. ते फाडला त्यांनी. मोठी होती.
मोठी होती रे.
हा, मोठी होती.
एक बारीक आहे पिल्लू रे.
हम्म. फाडला, मोठी होती रे.
होय. मध्ये मित्रांनो गेलते खेकड, पण एव्हा काही तो सगळे ना खेकड्यांनी खाऊन घेतलंय डायरेक्ट. वेळ पडले याच्यातून खाली पडले खेकड आणि याच्यामध्ये सगळ्यांमध्ये एक एक खेकडं आलंय. याच्यामध्ये काढले आपण सगळे खेकडे. आता तुम्हाला डायरेक्ट याच्यामध्ये ओतून दाखवतो. 1 2 3, 3 खेकडे भेटलेत. सगळं गडूळ काय झालं रे,
हम्म.
सगळं गडूळ झालंय माझं. तर मंडळी फायनली आता आपण निघालोय घरी. मित्रांनो आपल्याला 3 खेकडे भेटलेत. 3 ट्रॅप मध्ये आपल्याला एक एक खेकडे भेटले. एक ट्रॅप मित्रांनो तोडलाय खेकड्यांनी डायरेक्ट मित्रांनो कट केलाय. तर चला मित्रांनो त्याच्यामध्ये पण एक मोठ्या साईजची खेकड गेली होती, पण लक्ष नसल्यामुळे ना खालून पडली ती. तर चला फटाफट जाऊ मित्रांनो घरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.